ब्लॉग माझा सीझन 2 चे पारितोषिक विजेते आपण गौरवत आहोत. उत्तेजनार्थ पारितोषिक पुढचं मिळालेलं आहे सलील चौधरी यांना. गोडबोले सर त्यांना गौरवणार आहेत. अभिनंदन तुमचं पुन्हा एकदा आणि आता गोडबोले सरांच्या हस्ते तुम्ही पारितोषिक स्वीकारावं. काय सांगाल, या स्पर्धेत भाग घेण्याचा अनुभव एकूणात कसा होता तुमचा?
खूप वेगळा अनुभव. ब्लॉग टीव्हीशी रिलेटेड कधी झाला नव्हता, पहिल्यांदा झाला. आणि हे एक माध्यम आहे ज्याची ताकद खूप प्रचंड आहे, सरांनी सांगितल्याप्रमाणे. तर ब्लॉग माझा या स्पर्धेच्या निमित्ताने स्टार माझाने हे सगळ्या जगासमोर मांडली, स्पेशली मराठी माणसांसमोर, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
निश्चितच, आणि अभिनंदन तुमचं पुन्हा एकदा. आपण यांच्या ब्लॉगवर एक नजर टाकणार आहोत. अशा एक आणखी एक वेगळ्या प्रकारचा ब्लॉग इकडे आपल्याला लिहिलेला दिसतोय. netbhet.com असं या ब्लॉगचं नाव आहे. या ब्लॉगचं वैशिष्ट्य म्हणजे या ब्लॉगमध्ये संगणकासंदर्भातली जी तांत्रिक माहिती आहे ती त्यांनी मराठीत मांडलेली आहे. खूप महत्वाचं इकडे साहित्य संगणकाच्या दृष्टीने म्हणता येईल, याचं कारण मराठीत उपलब्ध आहे ही सगळी माहिती आणि ज्याचा फायदा हे अगदी लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळेच घेऊ शकतात. आपण पाहूया त्यांना कशा प्रकारे गुण मिळाले ते. आशयासाठी 7 गुण सलील चौधरी यांना मिळालेले आहेत. सादरीकरणाला आहेत 6 गुण, विशेष इनपुट्स 6 गुण, भाषेसाठी 6 गुण, त्यानंतर स्वरूपाला आहेत 6 गुण आणि एकूण जे गुण झालेले आहेत ते 31. तेव्हा पुन्हा एकदा सलील चौधरी यांचं या वेगळ्या प्रयत्नाबद्दल अभिनंदन. उत्तेजनार्थ पारितोषिकाच्या या पुढच्या विजेत्या आहेत मेधा सकपाळ आणि त्यांच्या वतीने विक्रांत देशमुख त्यांचे मित्र हे पारितोषिक स्वीकारणार आहेत. मेधाजींचं अभिनंदन आणि हे पारितोषिक तुम्ही त्यांच्या वतीने स्वीकाराल. हे पारितोषिक जिंकल्यावर मेधाजींच्या मनात नेमक्या काय भावना होत्या?
त्यांनी परदेशात राहूनही मराठीशी आणि आपल्या मातृभाषेशी नातं टिकवलेलं आहे आणि अशा या उपक्रमाची दखल स्टार माझाने घेतली, त्याबद्दल त्यांच्या वतीनं चॅनलचे धन्यवाद.
निश्चितच मेधाजींचं अभिनंदन. आपण पाहणार आहोत की मेधाजींचा ब्लॉग नेमक्या कुठल्या स्वरूपाचा होता ते उत्तेजनार्थ पारितोषिक विजेते आहेत. सृजन पालवी नावचा त्यांचा ब्लॉग आहे हा. आपण पाहूया त्यांना कशा प्रकारे गुण मिळाले. आशयाला 7 गुण, सादरीकरणाला 5 गुण, विशेष इनपुट 6 गुण, भाषेला 7 गुण, स्वरूपासाठी त्यांनी मिळवलेले आहेत 6 गुण आणि एकूण गुण जे झालेले आहेत ते 31. 2009-2010च्या ब्लॉग माझा स्पर्धेतल्या उत्तेजनार्थ पारितोषिक विजेत्यांना आपण गौरवतो. यानंतरचे विजेते आहेत हरिप्रसाद भालेराव. त्यांना आपण इकडे निमंत्रित करूया आणि गौरवण्यात येणार आहे त्यांना इकडे. तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. आणि तुमच्या ब्लॉगचं नाव खूप इंटरेस्टिंग आहे, छोटा डॉन. तर या छोट्या डॉनला तुम्ही आमच्या समोर आणा. नेमकं काय तुमच्या मनात होता ब्लॉग लिहिताना?
नाही, ऍक्च्युली कसं आहे की समाजात दररोज ज्या घटना घडतात त्यामागं आमचं स्वतःचं काहीतरी मत असतं. आम्ही मीडियातनं ऐकतो, पेपरमधनं वाचतो, पण आमचं स्वतःचं काहीतरी मत व्यक्त करायची आमची नेहमी इच्छा असते. तर ते मत व्यक्त करण्यासाठी ब्लॉग हे आम्हाला एकदम उत्तम माध्यम वाटलं. आणि स्टार माझा आता त्याची दखल घेत आहे. प्रसन्नचे एफर्ट्स आहेत, अच्युत सरांचे एफर्ट्स आहेत, त्यामुळे एकंदरीत आनंद झालाय मला सगळं बघून हे.
निश्चितच अभिनंदन तुमचं पुन्हा एकदा की वेगळ्या स्वरूपाचा ब्लॉग लिहिलेला आहे. आपण पाहूया त्यांच्या ब्लॉगमध्ये नेमकं काय आहे. अतिशय वेगळ्या स्वरूपाचा असा हा ब्लॉग पुन्हा एकदा समोर आलेला आहे. chhotadonblogspot.com नाव देखील खूप छोट्या डॉनचा मोठा ब्लॉग त्यांनी लिहिलेला आहे असं म्हणता येईल. नाव देखील खूप इंटरेस्टिंग आहे आणि अतिशय लेटेस्ट असा विषय त्यांनी हाताळलेला आहे, तो म्हणजे मुंबई आणि टॅक्सीवाले या संदर्भातलं जे आंदोलन अलीकडे सुरू होतं किंवा ज्या प्रकारची चर्चा सुरू होते आपण म्हणूया, तर टॅक्सीवाल्यांचा विषय त्यांनी या ब्लॉगमध्ये हाताळलेला आहे. आपण पाहूया त्यांना कशा प्रकारचे गुण मिळाले. आशयाला 6 गुण मिळालेले आहेत, सादरीकरणाला 7 गुण आहेत, विशेष इनपुट्स आहेत 6 गुण, भाषेला 7 गुण, स्वरूपाला 6 गुण आणि एकूण गुणांची टक्के जेव्हा इकडे टॅली झालेली आहे ती 32. उत्तेजनार्थ पारितोषिकांमधले अंतिम विजेते आहेत देवदत्त गाणार. आपण त्यांना गौरवणार आहोत गोडबोले सरांच्या हस्ते गिफ्ट आणि सर्टिफिकेट देऊन. अभिनंदन तुमचं. maajhianudini असा ब्लॉग तुम्ही लिहिलेला आहे, काय सांगाल या ब्लॉग विषयी अगदी थोडक्यात?
आणि maajhianudini मी याच्याकरताच लिहायला सुरुवात केली की स्वतःच्या मनात काही विचार आहेत किंवा काही अनुभव आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. नाहीतर मग किंवा काही ठिकाणी असं होतं की आपली प्रतिक्रिया छापल्या जाते, छापल्या नाही जात, तेव्हा आपण स्वतःच्या ब्लॉगवर लिहिलं की ते सर्वांपर्यंत पोहोचू शकतं. आणि त्याची स्टार माझाने दखल घेतली त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो मी आणि अच्युत सरांचे आभार मानतो.
निश्चितच तुमची अनुदिनी नेमकी काय स्वरूपाची ती आता आपण सगळ्या प्रेक्षकांना दाखवणार आहोत. हा एक वेगळा आणखी एक वेगळा विषय हाताळण्यात आलेला आहे या ब्लॉगच्या निमित्ताने. maajhianudini.blogspot.com Devdatt Ganar यांचा हा ब्लॉग आहे. चित्रपटांविषयी प्रामुख्याने लेखन आपल्याला दिसतंय. हिंदी सिनेमासाठी त्यांनी वेगळा अशा स्वरूपाचं लेखन इकडे केलेलं आहे. आपण पाहूया त्यांना नेमके किती गुण मिळालेत. आशयासाठी 7 गुण त्यांना मिळालेत, सादरीकरणाला 6 गुण आहेत, विशेष इनपुट्स 7 गुण आहेत, भाषा 7 गुण, स्वरूपाला 8 गुण आणि एकूण गुण जे आहेत ते 35. ब्लॉग माझा सीझन 2 च्या पारितोषिक वितरण सोहळ्यात वेळ झाली का ब्रेकची. पाहत रहा star majha.